पारिख पूल या ठिकाणी महापालिकेचे रोडचे काम सुरू झालेलं आहे. त्यामुळं CBSला जे येणारे राजारामपुरीकडून येणारा जो मार्ग आहे तो सध्या बंद आहे. तर नागरिकांनी जे राजारामपुरीतून जर CBSला पलीकडे जायचं असेल तर कोयास्को चौक मार्गे CBSला जावे आणि CBSवरून राजारामपुरीकडे येणारा मार्ग वनवे चालू आहे. तर याकरता पंचशील हॉटेलकडून CBS आणि CBSवरून वनवेतून पारिख पूल पार करून पलीकडे जाता येतं. तर पर्यायी मार्गांचा वापर करावा, ज्याच्यामुळं वाहतूक कोंडीमध्ये नागरिक अडकणार नाहीत. तर सर्वांना आव्हान आहे की जे पर्यायी मार्ग आहेत कोयास्को चौक आणि इकडं गोकुळ हॉटेल, त्याच्या पलीकडं मलबार चौक आहे, तर त्या मलबार चौकातून सुद्धा पर्यायी मार्गाने जाता येईल. तर पर्यायी मार्गांचा वापर करावा. जे वाहतूक आता डायव्हर्ट केलेली आहे, तर डायव्हर्शन ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होणे याकरता अतिरिक्त वाहतूक शाखेचा बंदोबस्त नेमलेला आहे, होमगार्ड नेमलेले आहेत. महापालिकेचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनासुद्धा जे माहितीदर्शक बोर्ड लावण्याकरता सांगितले आहेत ते बोर्ड काही लागलेले अजून लावत आहेत. तसेच त्यांचे सिक्युरिटीचे त्यांचे काही लोकसुद्धा त्यांना नेमण्याकरता सांगितलेले आहे. तर नागरिकांना यामध्ये कमीत कमी त्रास होईल या दृष्टीनं आम्ही दक्षता घेत आहोत.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.